हजारो शेतकऱ्यांचा प्रश्न पालकमंत्री पाटलांनी कायमचा सोडविलाय. तालुक्यातील शेतकरी करतायत पालकमंत्री पाटलांचं कौतुक. जळगाव तालुक्यातील नांद्रा धानोरा रस्ता गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून रस्ता नसल्यानं अनेक शेतकऱ्यांचे हाल होत असल्यानं जिल्हा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाठपुराव्यानं पन्नास लाख रुपयांचा रस्ता मंजूर करून व रस्त्याचं काम पूर्ण झालंय. यावेळी या कामाचं उद्घाटन नुकतेच प्रतापराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे आभार मानले आहे.
नांद्रा धानोरा हा रस्ता कमीत कमी पंचवीस तीस वर्षापासून खूप शेतकऱ्यांचे हाल होत होते इकडे. तर तो भाऊंच्या प्रयत्नांनी भाऊंकडे सगळे शेतकरी जाऊन त्यांनी हा मंजूर केला आहे आणि रस्त्याचं काम खूप चांगल्या पद्धतीने झाले, त्याच्यामुळे इकडचे खूप सगळे शेतकरी खूप आनंदित आहेत.
त्यामुळे बागायत शेतीला भरपूर फायदा होईल आणि भाऊचा प्रयत्न हा पूर्ण ग्रामीण भागासाठी भरपूर अतिशय चांगल्या प्रकारे होतो.
भरपूर फायदा आहे.
सर्व लोकांचंही सहकार्य आहे त्यांना आणि ते पूर्ण चार दिवस जे जळगावला राहतात, जळगाव ग्रामीणला पूर्ण अ, सुख असो दुःख असो, पूर्ण याचा तत्परतेने ते आम्हाला त्यांचं दर्शन होत राहतं आणि प्रताप भाऊ ही नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहतातच आमच्या.
इकडच्या शेतकऱ्यांना भरपूर वाहतूक खर्च लागत होता, तरी आता त्यांचा वाहतूक खर्च वाचेल एवढी त्यांची मदत झाली आम्हाला.
विकास अ, सुखास अ, आम आमच्या आमच्या सुखदुःखात धावणारा नेता होता. तसंच प्रत्येक कामात असतं. तसंच आमच्या शेतकऱ्यांची सर्वांची अडचण होती की हा जवळजवळ पन्नास वर्षापासून हा डांबरीकरण रस्ता प्रलंबित होता. म्हणजे जेणेकरून आम्हाला जर काही शेतकऱ्यांना मटेरियल वगैरे काही घ्यायचं असेल तर इथून जवळजवळ एक किलोमीटर चालत डोक्यावर पन्नास किलोमीटरची गोंटी घेऊन जात होती. आज गुलाब भाऊंमुळे, प्रताप भाऊंमुळे आमचं सर्व शेतकऱ्यांचा खूप खूप आभार मानतो की आमचं डांबरीकरण शेत आम्ही थेटापर्यंत बैलगाडी आणि आमचा माल जो केडीचा माल असतो तो थेट बांधापर्यंत आम्ही घेऊ शकतो. म्हणून आम्ही प्रताप भाऊ, गुलाब भाऊंच्या सदैव ऋणी राहू, सदैव त्यांच्या पाठीमागे राहू. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो.
प्रताप भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मग भावी नेते तुम्ही आमचे.